नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ओट्स नाचणीचे छेले कसे बनवतात ते पाहणार आहोत. यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत. तसेच हा छेला आपण वेट लॉससाठी बनवणार आहोत. त्यासाठी मी यामध्ये नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यामुळे अगदी हेल्दी आणि वेट लॉससाठी उपयोग मस्त असा हेल्दी छेला, नाचणी ओट्स छेला तयार झालेला आहे. ओट्सचा छेला बनवण्यासाठी मी 2 कप, छोट्या कपने 2 कप ओट्स घेतलेले आहेत. आता ह्याच्यात पाणी घालून 15 मिनटं हे भिजत ठेवते. त्यानंतर आपण ह्यामध्ये सर्व भाज्या घालूयात. आता ओट्समध्ये मी पाणी घालून हे 15 मिनटं भिजत ठेवणार आहे. ओट्स छेला बनवण्यासाठी मी ओट्स 15 मिनटं आधी भिजत ठेवलेले होते. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, काकडी बारीक खिसलेली काकडी, गाजर खिसून घेतलेला आहे, कोथिंबीर, टोमॅटो. आता बाइंडिंगसाठी यामध्ये मी वापरण्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी रवा घेतलेला आहे. आणि आपण हे हेल्दी छेला बनवतो त्यासाठी मी आणि वेट लॉससाठी बनवतो त्यासाठी मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा मीठ, धने पावडर, जिरे पावडर घेतलेला आहे. आता सर्व साहित्य यामध्ये मिक्स करून घेते. ओट्स 15 मिनटं चांगलं भिजलेलं आहे. आता ह्यामध्ये पाव वाटी रवा घालते, अर्धी वाटी नाचणीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तर ह्यामध्ये सर्व भाज्या, काकडी, बारीक किसलेली काकडी, गाजर, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि ह्यामध्ये आपण धने पावडर, जिरे पावडर, मीठ आणि मिरची पावडर घेतलेला आहे, हे यामध्ये घालते. आणि 1 चमचा दही घालते. 1 चमचा दही घालून सर्व मिक्स करून घेते. ओट्स छेल्यासाठी सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पाणी घालते. पाणी लागेल तसं घालून मध्यम असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही बनवायचं नाही आणि जास्त घट्टही बनवायचं नाही. हे साधारण असं बॅटर पाहिजे आपलं. आता यामध्ये मी पाव चमचा सोडा घालते.
सोडा घालून सर्व मिक्स करून घेऊया आणि आपण छेले तयार करून घेऊयात लगेच. सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहेत भाज्या आणि सर्व पीठ व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. ओट्सचा छेला बनवण्यासाठी मी नॉनस्टिकचा तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. त्याला तेल लावून घेते मी. सर्व बाजूनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे छेले पटकन निघतील, नाहीतर तव्याला चिकटून बसतात ते. तवा चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये मी हे छेल्याचे मिश्रण घालते. छोटे छोटे मध्यम आकाराचे छेले करून घ्यायचे आहेत. बाजूनी थोडंसं तेल सोडते, म्हणजे पटकन निघतील. एका बाजूनी रंग बदलला की मग आपण उलटून घेऊया. छेला एका बाजूनी भाजलेला आहे. आता हे उलटून घेते मी. छेला दोन्ही बाजूनी चांगला भाजलेला आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच आपण बाकीच्या पिठाचे छेले बनवून घेऊयात.
हेल्दी ओट्स छेला तयार झालेला आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे छेले आपण टोमॅटो सॉसबरोबर, खोबऱ्याची चटणी किंवा चिंचेच्या चटणीबरोबर खाऊ शकता. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.